चाळीस वर्षे झाली, पण सरकारने अजून सार्वजनिक ग्रंथालय कर्मचाऱ्यांना शासकीय नोकरी दिली नाही. असं वाटतं की सरकार कुठल्या तरी पुस्तकामध्ये हरवले आहे. महाराष्ट्रातील सार्वजनिक ग्रंथालयांमध्ये गेल्या चाळीस वर्षांपासून कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या शासकीय नोकरीच्या मागणीकडे सरकार पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. या कर्मचाऱ्यांनी आपले संपूर्ण आयुष्य ज्ञान आणि शिक्षणाच्या प्रसारासाठी समर्पित केले आहे, परंतु त्यांना अजूनही त्यांच्या कामाचे योग्य श्रेय मिळालेले नाही. या कर्मचाऱ्यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. त्यांना तुटपुंजे वेतन मिळते आणि सामाजिक सुरक्षाही नाही. अनेकजण कंत्राटी कामगार म्हणून काम करत आहे, त्यामुळे त्यांना कायमस्वरूपी नोकरीचे कोणतेही फायदे मिळत नाही. त्यांच्या भविष्यनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनला आहे. या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. अनेक वेळा निवेदने देऊनही सरकारकडून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. या कर्मचाऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष देण्यासाठी सरकारने तातडीने पावले उचलणे आवश्यक आहे. राज्यातील सार्वजनिक ग्रंथालय महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट नुसार चालतात. या कायद्यानुसार ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या सेवाशर्ती आणि वेतनाबाबत नियम बनवण्याचा अधिकार सरकारला आहे. मात्र सरकारने या कायद्यातील तरतुदींची योग्य अंमलबजावणी केलेली नाही. चाळीस वर्षांपासून कार्यरत असलेल्या सार्वजनिक ग्रंथालय कर्मचाऱ्यांची शासकीय नोकरीची मागणी रास्त आहे. सरकारने त्यांच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्यांना न्याय मिळवून द्यावा. मित्रांनो, विषय आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.